सर्वांना नमस्कार आणि शुभेच्छा. मी तुमच्या या ऊर्जेसाठी, या ताकदीसाठी आणि आयोजकांसाठी, या मंचासाठी तुमचे आभार मानतो. मी कदाचित कुठेतरी गडबड करू शकतो, अडखळू शकतो, कारण इतक्या मोठ्या लोकांसमोर मी कधीच बोललो नाही. जरी माझ्याकडे खूप फॉलोअर्स आहेत, तरी ऑनलाईन बोलणं खूप सोपं असतं, कारण तिथे तुम्ही तुमच्या आरामदायक वातावरणात असता, तुमच्या खुर्चीत, तुमच्या स्वयंपाकघरात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये. पण सभागृहात हे वेगळंच असतं. सभागृह अर्धवर्तुळाकार आहे. जसं वाढवणाऱ्या काचेतून सूर्यप्रकाश एका बिंदूवर केंद्रित होतो, तिथे ही ऊर्जा एकत्र येते आणि आत पेटते. तिथे, या मंचावर, तुमच्याकडून अशीच ऊर्जा येते. म्हणजे तुम्ही थोडीशी माहिती देता, थोड्या भावना देतात आणि त्या हजारपट परत येतात आणि तुम्हाला अक्षरशः उचलून नेतात. माझा आजचा विषय आहे ब्रेक टाइम 05 S. संघाची सुरुवात तुमच्यापासूनच होते. हे एक महत्त्वाचे सूत्र आहे. म्हणजे मी खूप विचार केला, वाटलं ही गोष्ट कशी सांगावी. म्हणजे कदाचित ही माहिती पोहोचवण्याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे स्वतःचा अनुभव सांगणे. म्हणजे मी माझा संघ कसा उभारला. मला हवे आहे की मला ते लोक ऐकावेत जे आपला संघ दर 3 महिन्यांनी दुप्पट करायचा विचार करत आहेत. ही माहिती त्या लोकांसाठी उपयुक्त ठरेल जे आपल्या कंपनीतील, आपल्या संरचनेतील, आपल्या शाखेतील विक्री दुप्पट करायची इच्छा बाळगतात. 2-3 महिन्यात दुप्पट व्हायचं म्हणजे अशी गती. पण हे लगेच होणार नाही. का? सांगतो. हो. म्हणजे मी VILAVI या कंपनीत 4 वर्षे आणि थोडं जास्त आहे. मी 7 फेब्रुवारी 2017 रोजी या उत्पादनाशी ओळख झाली. मी अलेना लोजकिना हिला धन्यवाद देतो, जी आज डेडिकोवा आहे. ती इथेच सभागृहात आहे. अलेना, हे सगळे टाळ्या तुझ्यासाठी आहेत, कारण तिने हा प्रॉडक्ट घेतला आणि माझ्या घरी आणला आणि म्हणाली, ट्राय कर, हा उपयोगी आहे आणि या प्रॉडक्टबद्दल नीट समजून घे. फक्त 5 दिवसांतच मी बिझनेस केजवर ॲक्टिव्ह झालो, कारण मी काही ठराविक तत्वांचे पालन करतो. मी जी तत्व सांगणार आहे ती लिहून ठेवा. ही तत्व स्वीकारा, त्यांचं पालन करा आणि तुम्ही यशस्वी व्हाल. हे तत्व अगदी सोपं आहे. जर तू निवड केली असेल, खरं तर उद्दिष्ट निवडताना शंका घेणं योग्य आहे. पण एकदा उद्दिष्ट ठरवलं की मग शंका घेण्यात काही अर्थ नाही. फक्त त्या दिशेने चालत राहा. आणि जेव्हा तुम्ही उद्दिष्ट ठरवलं, म्हणजे मी कंपनी निवडली, मी अध्यक्ष निवडला. कृपया दिमित्री लायव्स्की यांना टाळ्या वाजवा, कारण हा तो माणूस आहे ज्याच्याकडे मी आदर्श म्हणून पाहतो.
ज्याच्यासारखं व्हायचं मला आहे. मी त्याच्या सवयी पाहतो, त्या सवयी आत्मसात करतो, माझ्या आयुष्यात आणतो आणि त्यामुळे माझं आयुष्य बदलतं. म्हणजेच जेव्हा तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तेव्हा तुम्ही यशस्वी कंपनी निवडली पाहिजे. तुम्ही यशस्वी नेता, मार्गदर्शक निवडला पाहिजे आणि त्याच्या सवयी पूर्णपणे अनुकरण केल्या पाहिजे. म्हणजेच डुप्लिकेशन करायचं आहे. स्वतः काहीही नवीन शोधण्याची गरज नाही. रस्ता आधीच तयार झालेला आहे. म्हणजेच सगळं तयार आहे, वाट कापलेली आहे. तुम्हाला फक्त वरच्या स्तरावरील मार्गदर्शक किंवा इतर यशस्वी नेत्यांनी जे केलं तेच करायचं आहे. तुम्ही एक नाही, 5-10 नेते निवडू शकता आणि दररोज त्यांचं निरीक्षण करा. पण फक्त निरीक्षण करून चालणार नाही, त्यांची सवयी स्वीकाराव्या लागतील, त्या आपल्या आयुष्यात आणाव्या लागतील आणि तुमचं आयुष्यही बदलायला लागेल. अगदी तसंच म्हणजे या यशस्वी आणि श्रीमंत लोकांसारखं होईल. मी हे करत राहिलो, करत राहिलो, पण लगेच सगळं जमत नव्हतं. आपल्यातही एक अंतर्गत अहंकार असतो. अरे, मी तर त्यापेक्षा भारी करू शकतो. हो, मी तसं करू शकतो. हो, मी असं करू शकतो. आणि मी तिथे चुका केल्या, अडखळलो, पुन्हा उभा राहिलो, पुन्हा अडखळलो, पडलो. आणि हा काळ साधारणपणे 2 ते 3 वर्षे कंपनीत चालला. मी यावर एवढा भर का देतो? मला हवंय की तुम्ही स्वतःसाठी हे समजून घ्या की पटकन यश मिळणार नाही. यश थोडं उशिरा येईल, थोडं पुढे मिळेल. सुरुवातीला नेटवर्क मार्केटिंग. सुरुवातीला हे एक रेषीय व्यवसायासारखं असतं. यात तुम्हाला मेहनत करावी लागते, पुन्हा पुन्हा सातत्याने मेहनत करावी लागते. पण जर तुम्ही सगळं बरोबर करत असाल तर तुम्ही हा पाया मजबूत करता, टीम तयार करता, पहिली लाईन, दुसरी लाईन घडवता, या सगळ्याकडे दर्जेदारपणे पाहता, रोज लक्ष देता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर काम करणं आणि दररोज यशाच्या दिशेने पुढे जाणं. तुमच्याकडे काही वर्ष सुट्टी असूच नये, अगदी कधीच नाही. म्हणजे तुम्ही फक्त मेहनत करत राहिलं पाहिजे. आणि मगच 2-3 वर्षांनी तुमची टीम दुप्पट होईल, तुमचा टर्नओव्हर दुप्पट होईल आणि तुम्ही काही क्वालिफिकेशन्स सहज पार कराल, अगदी लक्षातही येणार नाही. हे तुम्हाला कळेल म्हणजे माझ्या उदाहरणावरून, जर तुम्ही माझी गोष्ट अभ्यासली तर. अगं म्हणजे ही 2-3 वर्षांची अवस्था ती घडते, म्हणजे ती तयार होते. म्हणजे तुम्ही सुरुवातीला नेटवर्क मार्केटिंगमध्ये येता अगदी रिकाम्या हाताने. तुमच्याकडे योग्य सवयी नसतात. शाळेत तुम्हाला एक शिकवलं, विद्यापीठात दुसरं, पूर्वी पालकांनी. मी साध्या शेतकरी कुटुंबातून आलो. माझी आई क्रेन ऑपरेटर आहे आणि वडील इलेक्ट्रोहोझाचा सहाय्यक चालक आहे. म्हणजे मी गवत कापताना वाढलो. 6 वर्षांचा असताना गवत कापलं, मग शेळ्यांच्या गोठ्यात शेण साफ केलं, तिथेच सशांना, कोंबड्यांना वाढवलं आणि असं बरंच काही केलं.
पण आज मी उच्च दर्जाच्या मंचावर आहे आणि महिन्याला लाखो रुपये कमावतो. आणि मी हा अनुभव आनंदाने, उत्साहाने शेअर करतो आणि मला हवं की तुम्ही सगळे आज इथून, म्हणजे आज नाही, उद्या किंवा परवा, इथून पूर्णपणे प्रेरित होऊन जावं. म्हणजेच तुम्ही माझ्याकडून आणि इतर स्पीकर्सकडून, इतर लीडर्सकडून साधनं, सवयी मिळवाव्यात आणि त्या रोजच्या आयुष्यात वापरायला सुरुवात करावी. हो, अगदी साध्या गोष्टी आहे. 2-3 वर्ष मी काय केलं? सर्वात आधी मी सोशल मीडियावर अकाउंट्स तयार केले, तिथे पोस्ट टाकायला सुरुवात केली, प्रॉडक्ट्स शिकायला सुरुवात केली आणि लगेचच ते सोशल मीडियावर डुप्लिकेट केलं. व्हिडिओ रेकॉर्ड करणे, सांगणे, प्रेझेंटेशन घेणे, सुरुवातीला नातेवाईकांना, मग मित्रांना आणि नंतर अनोळखी लोकांना. आणि तुम्ही सतत सतत लोकांची छाननी करत राहता. खूप खूप लोक. आजच्या घडीला माझ्या फोनबुकमध्ये 6000 कॉन्टॅक्ट्स आहेत. आयफोनमध्ये 6000 कॉन्टॅक्ट्स आहेत. नक्कीच मी सगळ्यांशी बोलू शकत नाही, पण या 6000 लोकांमध्ये मी माहिती दिली, दिली, दिलीच. आणि मी माझं कुटुंब शोधलं. म्हणजे जसं तुम्ही एखादा चित्रपट पाहिलात, कुटुंब म्हणजे जसं की कुटुंब असतं जिथे तुम्ही मुलं वाढवता, त्यांना घडवता, हो, कुटुंब निर्माण करता. आणि एक कुटुंब व्यवसायात असतं, एक कुटुंब नेटवर्क मार्केटिंगमध्ये असतं. आणि मी 7 लोक शोधत होतो. आज ते 8 झाले आहे. म्हणजे आता 8, पण चित्रपट तयार होत असताना 7 होते, आता 8 लोक आहेत. हे माझ्या पहिल्या लाईनमधले लोक आहेत, ज्यांचं विचारविश्व अगदी माझ्यासारखंच आहे. पण हे 8 महत्वाचे लोक शोधण्यासाठी मी माझ्या आयुष्यातील 5 वर्ष खर्च केली. मी पुन्हा का ठामपणे सांगतो की तुम्हाला सगळे लोक गरजेचे नाही. खूप लोक नेटवर्क मार्केटिंगला घाबरतात, कारण ते ऐकतात की माझ्या टीममध्ये लीडर्स येतात आणि सांगतात, माझ्या टीममध्ये 6000 लोक आहेत. माणूस घाबरतो, विचार करतो, माझ्या डायरीत फक्त 100 लोक आहेत. मी 6000 लोकांना माझ्या टीममध्ये कसे आणू शकतो? किती वर्ष लागतील? 100 वर्ष लागतील का हे सगळे लोक बोलवायला? प्रत्यक्षात हा जो भीतीचा भाव तयार होतो तो चुकीचा आहे. तुम्हाला तुमच्या ओळखीच्या यादीतले नवीन जुने नातेवाईक सगळ्यांना सांगायचं आहे, त्यांना तुमचं ध्येय सांगायचं आहे, तुम्ही आयुष्यात काय साध्य करू इच्छिता हे सांगायचं आहे आणि त्यातून 7, 8, कदाचित 10 कुणाकडे तरी मुख्य भागीदार शोधायचे आहे, ज्यांच्यासोबत तुम्ही दररोज जणू कुटुंबासारखे एकाच टेबलवर बसून जेवणार, एकाच ताटात खाणार, दररोज फोनवर बोलणार, दररोज एकत्र प्रवास करणार, दररोज एकत्र सादरीकरण करणार. म्हणजेच ही एक मोडणारी मजबूत युनिट आहे. म्हणजे जसं मधमाशांचं पोळं असतं तसं.
म्हणजे साधारणपणे 7-8 लोक मिळून असं एक पोळं तयार करतात आणि तुम्ही एकमेकांना बळकटी देता. आणि मग तुमच्या या जागेत जो कोणी येईल तो तुमचा विश्वास बदलू शकत नाही, तुमच्या जागेत काही नकारात्मकता आणू शकत नाही, तुम्हाला तुमच्या ध्येयापासून परावृत्त करू शकत नाही किंवा अजून काही नकारात्मक गोष्ट करू शकत नाही, म्हणजे तुमची कल्पना मोडून टाकू शकत नाही. म्हणूनच अशा लोकांनी स्वतःभोवती वेढा घालणं गरजेचं आहे. माझ्या बाबतीत मी 5 वर्ष खर्च केली आणि हे लोक माझे नातेवाईक नव्हते, हे लोक माझे शाळा सोबतीही नव्हते. ते तर वेगळ्या भागात, वेगळ्या जिल्ह्यात राहतात. कारण का झालं? कारण इंटरनेट आहे. मी माझे व्हिडिओ बनवायला, अपलोड करायला सुरुवात केली, माझं विचारविश्व मांडलं, लोक आपोआप माझ्याशी संपर्क साधू लागले. तुम्ही स्वतःबद्दल सांगायला हवं. सगळं मनात ठेवू नका. बरेच लोक विचारतात की यश गुप्तपणे मिळवावं लागतं, पैसे शांततेला आवडतात, यशाला शांतता आवडते. हे चुकीचं आहे. पैसे, त्यांना शांतता आवडते, पण यशाबद्दल सांगायला हवं, त्याची घोषणा करायला हवी. आपल्या उद्दिष्टांची घोषणा करायला हवी आणि आपली टीम तयार करायला हवी. आणि आज हे सगळे लोक एकही अपवाद न करता प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहतात. प्रत्येक we love you go कार्यक्रमात ते माझ्यासोबत येतात. आणि आज ऐतिहासिक क्षण आहे, कारण क्रिस्टल ड्रीम गेल्या वर्षीच्या शरद ऋतूमध्ये मी माझ्या टीमकडून एकटाच क्रिस्टल ड्रीम वर होतो, बरोबर? आणि आज आपण 9 जण आहोत, किंबहुना त्याहूनही जास्त. तिथे अजून काही मुले यादीत वर आली आहे. मी एकटाच होतो क्रिस्टल ड्रीम वर आणि अर्ध्या तिथून शरद ऋतूपासून किती काळ गेला? अर्धा वर्ष. आणि आता क्रिस्टल ड्रीम वर आपण 12-15 जण आहोत. म्हणजे मी माझ्या पात्रतेनुसार 15 पट वाढलो आहे खरं तर. आणि असंच तुमची टीम वाढत जाईल जर तुम्ही दररोज योग्य प्राधान्यक्रम ठरवले आणि योग्य गोष्टी केल्या तर. मग 2-3 वर्ष अशीच स्थैर्याची अवस्था होती, जशी सरळ व्यवसायात असते. आणि आता मोठ्या झेपांची घडामोड घडते आहे. मी तुम्हाला सांगतो हे का आणि कसे घडते. कारण वेळ जसजसा जातो तसंच जसं एखादं मूल आधी चालू शकत नाही, ठेचकाळतं, हो, पडतं, नाक फोडतं, तिथे खरचटणं, फुगणं, अरे खरचटणं आणि काहींच्या बाबतीत फाटणंही, हो, कपाळ फोडलं, हाडही दिसतं आणि असं बरंच काही.
पण मुलांकडे पहा बरं का. म्हणजे ते जेव्हा अनेकदा पडतात, तरीही ते असं म्हणत नाहीत की आपण चालायला शिकणारच नाही. त्यांच्या मनात असं विचारही येत नाही. मग तुम्ही प्रौढ लोक, जेव्हा तुम्ही काही सादरीकरण करता, काही निमंत्रण देता आणि नकार मिळतो, तेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नाकडून का वळता? कारण तुमच्या डोक्यात ठरलेले स्टिरिओटाइप्स आहेत. तुमच्याकडे खूप साऱ्या चुकीच्या कल्पना आहेत, ज्या दूर करणं गरजेचं आहे. आणि नेमकं मुलांचं जन्मणं आणि मुलांकडे, स्वतःच्या, शेजाऱ्यांच्या किंवा इतर मुलांकडे पाहणं, मी त्यांच्याकडून ही गुण घेऊन ती माझ्या आयुष्यात लागू करायला सुरुवात केली. आणि नेमकं मुलांचं जन्मणं, त्यांची काळजी घेणं, निरीक्षण करणं, हे सगळं तुला आयुष्याकडे नव्यानं पाहायला शिकवतं, कसं जगावं, कसं पुढे जावं हे समजतं. आणि पुन्हा मी मुलांबद्दल का बोलतोय हे विचार काय का? माझ्या पहिल्या ओळीत सगळ्या कुटुंबातील जोडप्यांपैकी बहुतेक सगळ्यांकडे अनेक मुलं आहेत. असं का झालं असेल? कारण हे लोक समाजातल्या कुटुंबाच्या गाठी बांधायला शिकलेले आहेत. आपण एकमेकांवर आधार ठेवू शकतो. आणि असं होतं की जरी मी क्रिस्टल ड्रीमला माझ्या 12-15 जणांच्या टीमसोबत जात असलो, तरी खरंतर प्रत्येकाकडे तिथे 3, 4, 5 कुटुंबी असतात. आणि बघा, माझ्याकडे आधीच हजारांची टीम आहे जी मला सगळ्या गोष्टींमध्ये साथ देते. म्हणून लोकांची निवड करा आणि त्यांनाही तुम्हाला निवडू द्या. माझी संपूर्ण टीम पुरुषांची आहे. माझ्या पहिल्या लाईनमध्ये एकही महिला नाही, पण हे महिलांवर टीका करण्यासाठी नाही. माझं स्वतःचं एक वेगळं पारंपरिक विश्वदृष्टी आहे. म्हणजे आमच्या दृष्टीने महिलांनी अन्न मिळवून आणायचं, कुटुंबाला खाऊ घालायचं काम करायचं नसतं. हे काम पुरुषाने करायला हवं. आणि महिलांनी तेच करावं जे त्यांचं आहे, बरोबर ना? म्हणजे छान स्वयंपाक करावा, कपडे धुवावेत, अर्थातच सगळ्यात आधुनिक घरगुती उपकरणांसह सर्वात महागड्या आणि उत्तम गाड्यांमध्ये फिरावं, असं सगळं. सर्वात प्रतिष्ठित दुकानात, बुटीकमध्ये कपडे घालावेत, असं सगळं. म्हणजे आपण दोघंही समान आहोत, पण प्रत्येकाने आपली भूमिका पार पाडली पाहिजे. जसं घड्याळात प्रत्येक गिअर आपलं काम करतं. आपण आपलं शारीरिक शरीर पाहूया. असं सांगता येईल त्यातलं कोण मुख्य आहे? हृदय, मूत्रपिंड, पाय, फुफ्फुसे सगळे सारखेच समान आहेत. आपल्या कुटुंबातही अगदी तसंच, सगळे सारखेच समान आहे. मुलं, पालक, आजोबा आजी, पुरुष, महिला सगळे सारखेच समान आहे. पण प्रत्येकाने जसं गिअर आपली भूमिका ओळखतो तसं आपलं काम ओळखावं लागतं आणि आपण ती जबाबदारी पार पाडतो. संघातही आपण प्रत्येक व्यक्तीसोबत स्वतंत्रपणे काम करतो. जर एखादी व्यक्ती सर्जनशील स्वभावाची असेल तर आपण त्याला तांत्रिक कामं देत नाही.
जर माझ्या टीममधील एखाद्या व्यक्तीचा विचार तांत्रिक पद्धतीचा असेल आणि त्याला काहीतरी नियमित तांत्रिक काम करण्यात आनंद वाटत असेल, तर आपण त्याला नेमकी तशी तांत्रिक कामं देतो. म्हणजे माणसाला जे आवडत नाही तसं काम त्याच्यावर लादू नये. बहुतांश नेटवर्क कंपन्यांमध्ये असं होतं की तिथे कुणीतरी काहीतरी नियम बनवले, काहीतरी माहिती नाही, एखादा नियमावली लिहिली आणि मग त्या नियमांनुसार सगळ्यांना एकाच मापाने वागवतात. हे देखील बरोबर नाही, कारण माणसाला त्याला नको असलेलं काम जबरदस्तीने करायला लावू नये. त्या व्यक्तीसाठी टीममध्ये अशी कामं शोधा ज्यामुळे तो आपली जागा मिळवू शकेल आणि मग तो आपल्या कामाचा आनंद घेईल, तो उपयुक्त ठरेल, तो कार्यक्षम राहील आणि संपूर्ण टीमसाठी एकत्रितपणे फायदा देईल. आणि माझ्याकडे उरलंय. मी मॉनिटरवर बघतोय, पहिल्यांदाच वेळ लक्षात घेतोय, कारण मी सहसा वेळ पाहत नाही, गजरावर जपत नाही. मी ज्या वेळी उठतो त्यावेळी उठतो आणि मग सगळ्या जगाने थांबावं. आणि या उरलेल्या 7 मिनिटांमध्ये मी आजच्या माझ्या भूमिकेबद्दल शेअर करू इच्छितो. हो, आज सुरुवातीच्या दृष्टिकोनातून नाही, तर जेव्हा तू आधीच गतीमध्ये असतोस तेव्हा देखील सवयी बदलणं कसं आवश्यक आहे हे सांगू इच्छितो. म्हणजे अगदी खेळाडूसारखं, बरोबर ना? म्हणजे एक टप्पा गाठला, 2-3 वर्षे सराव केला, पुढचा परिणाम खेळाडू खूपच जलद साधतो, कारण त्याच्याकडे आधीच मागे अनुभव असतो. आता हे पात्रतेचे झपाट्याने बदल का होत आहे असं का? म्हणजे अगदी जलद. कारण आता संघ तयार झाला आहे, आपण सर्व ज्ञान शिकलो आहोत, आपल्याला कुठे जायचं, एकमेकांना कसं मदत करायचं हे समजलं आहे आणि आपण खूप खूप वेगाने वाढतोय. पण मी माझ्या टीममध्ये, माझ्या कुटुंबात अजून एक ठराविक नियम वापरतो. हा नियम म्हणजे मी मिळवलेले भौतिक संसाधन कसे वाटतो. कुठेही असो, रेषीय व्यवसायात, नेटवर्क मार्केटिंगमध्ये, कुटुंबाच्या व्यवसायात किंवा अजून कुठे मी कमावतो, बरोबर? कुठे व्यापार करतो, कुठे क्रिप्टो एक्सचेंजवर, अजून इतर ठिकाणी, बरोबर? कुठे रेषीय व्यवसायांना मदत करतो, कुठे दानधर्म करतो. मी माझा मासिक उत्पन्न दर महिन्याला 3 समान भागात विभागतो. माझ्या कमावलेल्या पैशांपैकी एक तृतीयांश मी नेहमी माझ्या पहिल्या लाईनसाठी खर्च करतो. मी त्यांना आयफोन तसेच महागड्या गाड्या विकत घेतो. माझ्या बिझनेससाठी आवश्यक असलेले सर्व प्रमोशन आणि जाहिरात तसेच इतर सर्व खर्च मी स्वतःच्या पैशातून करतो. लोकांना प्रॉडक्ट वापरून पाहायला देतो, अशा लोकांना जे आज बिझनेससाठी म्हणजेच प्रॉडक्टचं प्रमाण घेऊ शकत नाही.
हे जणू काही दानधर्मासारखं आहे. मी दुसऱ्या एक तृतीयांश पैशांचं काय करतो? दुसरा एक तृतीयांश मी शिक्षा भोगणाऱ्या लोकांवर, त्यांच्या कुटुंबांना मदत करण्यासाठी खर्च करतो. म्हणजे जसं की त्यांच्या बायका, 3-4 मुलं आणि त्या व्यक्तीला शिक्षा झाली आहे. तो दोषी आहे की नाही त्या परिस्थितीत त्याचा काहीही संबंध नाही. मी फक्त मदत करतो. बालवाडी, अनाथाश्रम, बालगृह, एकूणच आजूबाजूच्या लोकांमध्ये अपंग लोक वगैरे. एक तृतीयांश, तीन तृतीयांशांपैकी एक मी स्वतःच्या आयुष्यासाठी ठेवतो, कुटुंबासाठी ठेवतो. अशा नियमाने मी जगतो. मी तुम्हाला हे नियम पाळायला भाग पाडत नाही. हे माझं स्वतःचं नियम आहे आणि ते काम करतं. माझ्या टीममधले सगळे हेच नियम वापरतात. कदाचित म्हणूनच आमचे इतके मोठे परिणाम आहे, इतकी मोठी गती आहे. कदाचित कुणीतरी आत्ता मनात काहीतरी हरकत घेत असेल. अरे, मी तर आत्ता गरीब आहे, दुःखी आहे, नाहीये, मी एक तृतीयांश देऊ शकत नाही, स्वतःलाही देऊ शकत नाही, असं काहीतरी. नक्कीच सभेत कुणीतरी हरकत घेत असेल. मित्रांनो, आपण जन्मतो तेव्हा सगळे सारखेच जन्मतो, म्हणजे अगदी नग्न, लहान. आपल्याकडे काहीच नसतं, कौशल्य नसतं, क्षमता नसतात. आपण असेच असतो. मग आपण वाढतो, बरोबर ना? आणि आता आपण प्रौढ आयुष्यात आहोत. आपल्याकडे पैसे नाहीत, भौतिक साधन संपत्ती नाही, जसं मी आज करतो तसं करण्यासाठी, बरोबर ना? पण तुम्ही हे विसरता की तुमच्याकडे हात आहे, पाय आहे. मी जे तुम्हाला सांगतोय ते मी देखील केलं आहे. जेव्हा माझ्याकडे साधनं नव्हती, जेव्हा मला नेटवर्क मार्केटिंगमध्ये तिथे केवळ महागड्या उत्पादनांचा वापर करण्यासाठी खरेदी करावी लागत होती. मी 2004 वर्षापासून नेटवर्क मार्केटिंगमध्ये आहे, म्हणजे ओळख आहे, अनेक वेगवेगळ्या कंपन्या, कार्यक्रमांना हजेरी लावली आहे. आणि मग मी एकदाच आणि कायमच्यासाठी वेलारीवर थांबलो. आणि जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं तेव्हा मी काय केलं? मी एखाद्या व्यक्तीला हसू देऊ शकत होतो. मी आजीला रस्ता ओलांडायला मदत करू अजूनही करतो. मी शेजाऱ्यांना बर्फ साफ करण्यात मदत करू शकत होतो. ते मला जेवण, पैसे किंवा कदाचित फक्त हस्तांदोलन करून धन्यवाद देत असत. म्हणजे तुम्ही नेहमीच कुणासाठी तरी उपयुक्त ठरू शकता. आणि खरं सांगायचं तर प्रत्येक माणसाचं जीवनातील उद्दिष्ट, जर तुम्ही कधी तुमच्या उद्दिष्टाबद्दल विचार केला असेल, तुम्ही का जन्माला आलात, का जगता, तुमच्या आयुष्याचा उद्देश काय आहे, सगळं अगदी सोपं आहे. या आयुष्यात प्रत्येक माणसाचा उद्देश म्हणजे आजूबाजूच्या संपूर्ण जगासाठी उपयुक्त असणं. तुम्ही निसर्गासाठी, प्राण्यांसाठी, इतर लोकांसाठी, घटकांसाठी, नद्यांसाठी, पाण्यासाठी, हवेसाठी उपयुक्त व्हायला हवं. सर्वांसाठी उपयुक्त व्हा आणि मग तुम्हाला प्रचंड यश, खूप आनंद आणि भरपूर प्रेम मिळेल. मी तुमचे आभार मानतो आणि आपण कार्यक्रम पुढे सुरू ठेवतो.